कोगनोळीत राजगोंडा पाटील यांच्या वतीने मोफत सम्मेद शिखरजी यात्रा. कोगनोळी ते सम्मेद शिखरजी मधुबन येथे जून महिन्यात ग्रामपंचायत सदस्य राजगोंडा पाटील यांच्या वतीने मोफत यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुवार तारीख 21 रोजी सकाळी 10 वाजता यात्रेला येणाऱ्या यात्रेकरूची नावे नोंद करून घेण्याचे काम सुरू झाले. धीरज मगदूम यांनी स्वागत करून प्रास्ताविकात गेल्या 2 वर्षापासून ग्रामपंचायत सदस्य राजगोंडा पाटील यांच्या वतीने मोफत सम्मेद शिखरजी यात्रेचे आयोजन करण्यात येत आहे. चालू वर्षीचे तिसरे वर्ष असून यावर्षी देखील 150 लोकांना या यात्रेचा लाभ मिळणार आहे. यात्रेसाठी येणाऱ्या लोकांनी आपली नावे लवकरात लवकर द्यावी असे आवाहन त्यांनी केले. राजगोंडा पाटील व सुरेखा पाटील यांच्या हस्ते वहीचे पूजन करून नाव नोंदणी करण्याचे काम सुरू झाले. यावेळी महावीर मगदूम, राहुल मगदूम, माजी ग्राम पंचायत सदस्या शर्मिला पाटील, सुजाता पाटील, ज्योती पाटील, पद्मश्री पाटील, सविता पाटील, रावसाहेब पाटील, सुभद्रा गुरव, ऋषिकेश पाटील, नरसू पाटील, अक्षय वंदुरे यांच्यासह अन्य ग्रामस्थ, महिला उपस्थित होत्या. आशापुरा sweet mart and bakers, Kognoli. आमच्याकडे पेढे, केक, बर्फी, सोनपापडी, खाजा, जिलेबी, बालुशाही, बुंदी लाडू, बेसन लाडू, डिंक लाडू, स्पेशल पापडी, फरसाणा, शेव, गाठी, खारी बुंदी, पोहे चिवडा, बटाटे चिवडा, वेफर्स, भाकरवडी, शंकरपाळी, समोसा, ढोकळा सर्व पदार्थ योग्य दरात मिळतील. लग्न, वाढदिवस, शुभकार्याच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील. संपर्क: आशापुरा sweet mart and bakers, bus stand जवळ, कोगनोळी.
रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.